नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्नसराईच्या दिवसात काहीतरी नवीन ज्वेलरी घालावी अशी प्रत्येक महिलेची इच्छा असते. काठापदरांच्या किंवा नऊवारी साडीवरती पारंपरिक ज्वेलरी असेल तर लुक अधिकच खुलून येतो. अधूनमधून पारंपरिक दागिन्यांची क्रेज येते आणि ते दागिने जुन्या प्रकाराचे असले तरीही तरुण पिढीवरही खूपच खुलून दिसतात. मराठमोळ्या पारंपरिक दागिन्यापैकी अगदी हुबेहूब पोह्याप्रमाणे दिसणारा पोहेहार सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. अत्यंत नाजूक आणि सुरेख डिझाईन्समध्ये हा हार बनवलेला आहे. हा हार तुम्ही पैठणी साडीवर, काठापदराच्या साडीवर घालून पारंपरिक लुक पूर्ण करू शकता. सोन्याच्या दागिन्यासह हा पोहे हार खूपच सुंदर दिसतो. लग्न समारंभामध्ये घालण्यासाठी पारंपरिक दागिने घेणार असाल तर पोहे हार नक्कीच घेऊ शकता. बऱ्याच जणी पारंपरिक दागिने घ्यायला जातात, पण पारंपरिक दागिन्यांची नावे माहिती नसल्यामुळे गोंधळ उडतो. काठापदराच्या नऊवारी साडीवरती पारंपरिक दागिने हे जास्त खुलून दिसतात आणि महिला पारंपरिक दागिने घालण्याला जास्त पसंती देतात. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल पोहेहार आवडले असतील तर तुम्ही एक ग्रॅम सोन्यामध्ये हा हार बनवून घेऊ शकता. तुम्ही मॉडर्न साडीवरती किंवा ड्रेसवरती हा हार स्टेटमेंट ज्वेलरी म्हणून स्टाईल करू शकता. लग्नसराईच्या दिवसामध्ये सर्वच महिलांना नवनवीन पारंपरिक दागिने घालायला आवडतात आणि ते खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.